नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
खोत पेट्रोल पंपाजवळील ट्रकमधून बॅटरी व डिझेल चोरी, मालकांनी सीसीटीव्ही अंतर्गत वाहन थांबवण्याची आणि तातडीच्या कारवाईची मागणी केली. उदगाव येथील खोत पेट्रोल पंपासमोर उभा असलेल्या एका ट्रकच्या बॅटरीचा लॉक तोडून बॅटरी व ट्रकमधील डिझेल चोरी झाला आहे, अशी तक्रार ट्रक मालक इम्रान मोळे यांनी केल्याचे समोर आले. त्यांनी या घटनेनंतर सर्व ट्रक चालक व मालकांना सावधगिरी बाळगून कुठल्याही पेट्रोल पंपावर किंवा सार्वजनिक ठिकाणी वाहन थांबवताना सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या दृष्टिक्षेपाखाली ठेवण्याचे आवाहन केलं आहे. घटनेचे तपशील असे: खोत पेट्रोल पंपाजवळील एखाद्या वेळेत घटनेचा अचूक वेळ तक्रारीत नमूद नाही. ट्रकमध्ये प्रवेश करून चोरी करणाऱ्यांनी ट्रकची बॅटरी बाहेर काढण्यासाठी तिचा लॉक तोडला आणि बॅटरी कोणत्या प्रकारे व कुठे नेली याबाबत मालकाकडून अद्याप स्पष्ट माहिती उपलब्ध झालेली नाही. त्याचबरोबर ट्रकमधील डिझेलही चोरी झाल्याची तक्रार देखील करण्यात आली आहे. इम्रान मोळे म्हणाले, या प्रकाराच्या घटना खूप गंभीर आहेत. सर्व ट्रक चालक व मालकांनी कृपया आपल्या वाहनांना सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत येईल अशा जागीच थांबवावे. तसेच पोलीस प्रशासनाने तात्काळ गुन्ह्याचा तपास करून आरोपींवर कठोर कारवाई करावी. मालकाने व इतर मालकांसाठीही सावधगिरीचे निर्देश दिले आहेत व सांगितलं आहे की अशाच प्रकारच्या चोरीच्या घटना इतर वाहनांनी घडल्या असण्याची शक्यता तपासावी. या घटनेबाबत स्थानिक पोलीस प्रशासनास सूचित केल्याचा इतर तपशील असल्यास तो नंतर स्पष्ट करण्यात येईल. सध्या पोलीस तपास सुरू आहे की नाही याची खात्री उपलब्ध तक्रारीवरून मिळत नाही. स्थानिक नागरिक आणि वाहन मालकांनी घटनाबाबत तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवावी अशी गुंतागुंतीची विनंती केली जाते. स्थानिक रहिवाशांनी व मालकांनी घ्यावा असे सोपे उपाय: वाहनांच्या पार्किंगसाठी शक्यतो सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कव्हरेज असलेल्या ठिकाणावर वाहने थांबवावीत. बॅटरी लॉक व इतर सुरक्षा उपकरणांचे योग्य प्रकारे रखरखाव व नियमित तपासणी करावी. वैकल्पिक बॅटरी अथवा इतर महत्त्वाच्या उपकरणांचे त्वरित नोंद तसेच फोटो ठेवून ठेव. वैकल्पिक बॅटरी अथवा इतर महत्त्वाच्या उपकरणांचे त्वरित नोंद तसेच फोटो ठेवावेत. संशयास्पद व्यक्ती आढळल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी व कबुली किंवा घटना लगेच नोंदवावी. मागील अनुभव व काळजी: ट्रक व बससारख्या व्यावसायिक वाहनांमध्ये बॅटरी व इतर चोरी ही वारंवार घडणारी समस्या आहे. त्यामुळे स्थानिक मालक व चालक सतर्क राहणं आवश्यक आहे. इम्रान मोळे यांनीही इतर वाहनांची बॅटरी चोरी झाली असण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने सर्वभाषी चौकशी करण्याचे आवाहन केलं आहे.
साहेब नमस्कार, माझं नाव इम्रान मुसामोळे, राहणार उदगाव, खोत पंपासमोर. माझी ही गाडी आहे. काल रात्री माझ्या गाडीची बॅटरी चोरून नेलेली आहे आणि माझ्या गाडीतलं डिझेल पण चोरून नेलेलं आहे. तरी सर्व ट्रक मालकांना विनंती आहे माझी की गाडी लावताना कॅमेरेमध्ये दिसेल अशी गाडी लावा आणि जागरूकपणे गाडी लावा, नसेल तर असं नुकसान होणार आहे ट्रक मालकांचं. तरी विनंती आहे सर्वांना माझी. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तात्काळ याची दखल घेऊन पोलीस प्रशासनाने जे कोण आरोपी असतील त्यांना शोधून काढावी, ही विनंती आहे माझी पोलीस प्रशासनाला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.